नमस्कार मंडळी, एक मराठीमध्ये तुम्हाला एक कविता ऐकवणार आहोत. जर तुम्हाला ती कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ही कविता आहे पु. ल. देशपांडे यांची. कविता खूप छान आहे. बघा, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येते, ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येते, त्याला ते विकत घेता येत नाही, त्याला ते विकत घेता येत नाही. पण ज्याला ते विकत घेता येते त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र आणि औषधे ही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही. खूप छान कविता आहे, आपल्या जीवनाला लागून आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट अवश्य कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.